आजपासून माझ्या सर्व मतलबी नात्यांना मी रामराम करत आहो. माझ्या भावांना, माझ्या नवऱ्याला, की ज्यांनी फक्त माझ्या पैशाचा आणि माझा फायदा उचलला. हे याच्यासाठी बोलत आहे की आमच्याशी कशीही वागलं तरी लेकरासोबत जे वागल्या जाते ना, ते कोणतीच आई सहन करत नाही. तुम्ही पण बघत असाल की माझ्या भावांचं, मुलांचं मी किती करते, परंतु आज माझी मुलगी आली होती तर कोणी तिला साधं विचारलं नाही, फराळाचं सुद्धा करायला बोलावलं नाही.
आहे. आणि नाते तोडण्याचं एकच कारण की मी बघितलं, माझं लेकरू दोन दहा दिवसासाठी इथं होतं, तर माझ्या लेकराला कोणी ना फराळाचं बोलावलं, मला तर बोलावलंच नाही, परंतु माझ्या मुलीला कोणीच फराळाचं बोलावलं नाही. मी अशी व्यक्ती आहे की मी प्रत्येकाला दिवाळीच्या दिवशीपासून टीका लावणं.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री.
हॅलो फ्रेंड्स, तर स्वराला सोडून फायनली आता आम्ही आलेलो आहो. आज लय रडारडीचा प्रोग्राम झालेला आहे आमचा आणि आज पुन्हा स्टोक आज जास्त रडत होती स्वरा, कारण म्हणजे का बरं रडत होती ते मला पण समजलं नाही, की जास्त दिवस राहिली आमच्यासोबत, की तिला असं वाटलं की आपण घरी असलो की आपली सर्व इच्छा पूर्ण होतात. तर खूप रडत होती आणि स्वराजने तर एवढा धिंगाणा घातला होता, माझी दीदी कुठं आहे, माझी दीदी कुठं आहे. तर फायनली आम्ही स्वराला सोडून दिलेलं, म्हणजे आजच तिची आवटी पासिंग करून घेतली हॉस्टेलची, कारण की मग उद्या जर करणं म्हटलं तर मग बारा नंतर होते, मग आम्हाला बस वगैरे मिळत नाही. तर आता आम्ही तिला सोडून दिलेलं आहे आणि रूम करून आहो आम्ही, आणि उद्या मग आम्ही निघणार आहोत. तर चला आता आलेलो आहो फायनली आम्ही. चला फ्रेंड्स, तर आता फायनली आम्ही निघालेलो आहो. म्हणजे रात्र खूप झाली होती, त्याच्यामुळं आम्हाला मुक्काम करावं लागलं. तर फायनली आता सकाळ झालेली आहे आणि आम्ही निघालेलो आहो घरच्या घरच्या रस्त्यासाठी. तर आम्ही आता जस्ट बसमध्ये बसलेलो आहो. चला आता घरी जाऊया पटापट. फायनली आता वाजलेले आहेत संध्याकाळचे चार आणि आम्ही घरी आलेलो आहो. आमचा अवतार तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहोत. ते स्वराला घेऊन जायचं म्हटलं म्हणजे दोन दिवस लागतात, एक दिवस जाण्याचा एक दिवस येण्याचा. आणि स्पेशल गाडीनं गेलो तर एका दिवसात होते, पण गाडीचं भाडं सहा ते सात हजार जाते. तर तेवढे पैसे आमच्याकडे नाही आहे बा, तेवढी काही आमची परिस्थिती नाही आहे. मग आम्ही जातो झटके खात गाड्या बदलून, लोक इले बॅगा मारत. चल बेटा चल, दीदी कुठे गेली मा? फायनली आता आलेलो आहो मी घरी आणि बघा घराची अवस्था काय, म्हणजे सकाळीच जातो त्याच्यामुळे काहीच कामं करणं होत नाही. तर भांडी बघा तशीच राहिलेली होती.
अंथरूणसुद्धा काढायचे बाकी होती, कारण आम्ही सकाळी उठलो आणि उठल्या उठल्यास डायरेक्ट गावाला गेलो होतो. तर आम्ही येताना एका ठिकाणी माझे फॉलोअर्स भेटले, तर त्यांनी स्वराजला दिलेला आहे हा खाऊ, बघू शकता. आणि आल्या इकडे बघ बेटा, भूक लागली तुला, खा. आणि त्याच्यामुळे स्वराज बसलेला आहे खायला, कारण तो पण सकाळीपासून प्रवास प्रवास, तर त्याला भूक लागलेली आहे. दीदी कुठे गेली बेटा आपली?
हॉटेलमध्ये.
हॉस्टेलमध्ये. इतका रडत होता स्वराज. आणि मी हे जास्त खाऊ देत नसते, परंतु आज माझे जे चाहते भेटले त्यांनी खूप प्रेमाने दिलेलं आहे त्यांना, म्हणून खाऊ देत आहे. आणि हे बघा, गावावरून आल्याबरोबर कपडे किती सारे पडलेले आहेत. आणि हे आम्ही गावाला गेलो त्या दिवसचे कपडे आहेत. आणि इकडे पण गळा आठाच आहे. सर्व आवरायचं पण आहे. आणि आता करमत नाही आहे घरी आल्या आल्या, कारण सुनसान झालं आता घर. बघू आता चहा वगैरे घेते सगळ्यात अगोदर. तर चला. तर आम्ही गावावरून आलो आणि मला एकच गोष्टीचा राग आलेला आहे की आजपर्यंत मी या भ्रमात होती की हा माझा, तो माझा, तो माझा, परंतु वास्तविक पाहता माझ्या घरी जे कोणते आहेत ना त्यांनी फक्त माझं पायदान बनवलं, त्यांच्या गरजा पूर्ण होईपर्यंत माझा वापर केला. ते डॉक्युमेंटचं काम असो, मुलांच्या शिक्षणाचं काम असो, कशाचंही काम असो ना, फक्त माझा पायदानसारखा त्यांनी उपयोग केला. आणि आज त्यांचा फायदा केला, दो दोन चार ते पैसे कमवत काय आहे, तर मला ते असं दाखवत आहे की आम्हाला तुझी आता गरज नाही. अरे थू आहे, तुम्हाला काय माझी गरज नाही, मला सुद्धा तुमच्या अशा खोकल्या आणि मतलबी नात्यांची मला गरज नाही. फक्त माझा गैरसमज हाच झाला होता की हा माझा तो माझा, परंतु मला काय माहिती होतं की माझ्या खांद्यावर बंदूक ठेवून तुम्ही फक्त तुमचा उल्लू सीधा करणार आहे. आणि असो, मला त्याचा काही हे नाही, कारण मी तुमचं जे काही केलं मी असं समजणार एक माझी सेवा झाली, एक माझं दान झालं, बाकी तुमचं पाप पुण्य तुमच्यासोबत. आणि माझं नशीबच खराब आहे, ज्यालासुद्धा मी माझं मानते, त्या ज्याचं मी करते धरते तो माझा पायदान म्हणून चालला जाते, मग तो नवरा असो, भाऊ असो, कोणी पण असो, परंतु सर्व नाते मतलबी आहे ते सिद्ध झालेलं आहे. माझी मुलगी दहा दिवसासाठी इथं आली होती. माझ्या कोणत्याच भाव म्हणजे छोटा भाऊ बोलला, परंतु कोणत्या ज्या मामा तिचा जास्त जीव आहे ना त्या मामाने साध्या अक्षरशः तिला कॉल केला नाही, मॅसेज केला नाही, भाऊबीजेला सुद्धा बोलला नाही. आणि त्या गोष्टीसाठीच माझी मुलगी भरपूर रडत होती. आता ते लेकरू आहे, तिच्या मनातून जाण्यासाठी वेळ लागणार. आणि मी तिला आता भरपूर समजून सांगितलेलं आहे की लग्न झाल्यानंतर कोणताच मामा आपला नसतो, कोणताच भाऊ आपला नसतो, हे सत्य स्वीकार आणि तुझ्या अभ्यासाकडे लक्ष दे, चांगलं तुझं गोल हासिल कर, जेणेकरून जे लोक आपल्याला इग्नोर करत आहे किंवा इग्नोर मारत आहे ना त्या लोकांना कळेल की अरे यार ही मुलगी काय होती आणि काय झाली. असे आहेत आता आजकालचे मतलबी नाते. प्रत्येकाच्या घरी मातीच्या चुला असतात, परंतु हे माहिती नव्हतं की लग्नानंतर कोणी इतकं बदलू शकते की जो स्वतःची फॅमिलीसुद्धा सोडू शकतो. तर गावाला जाताना ना मी सर्व कामं तशीच टाकून जात असते, कारण स्वरा जाते त्या दिवशी ना मला काही सुचत नाही.
म्हणून स्वरा गेल्यानंतर आता मी आलेली आहे आणि आल्यानंतर सगळ्यात अगोदर सर्व घर क्लीन केलं, कपडे वगैरे घडी करून ठेवले. काही जे कपडे आमच्या आंघोळीचे होते त्या दिवशीचे, आता गावाला गेलो होतो त्या दिवशीचे, ते सगळे कपडे मी ना निरमामध्ये टाकून दिलेले आहे. निरमामध्ये टाकून दिल्यानंतर आता इथं गॅस क्लिनिंग म्हणजे गॅस ओटा क्लीन केला, किचन साफ केली आणि भांडी वगैरे मी आता घासून घेणार आहे. आणि तेव्हा मला कळालं की आता उद्या ना स्व उद्यापासून स्वराजची शाळा पण चालू होणार आहे. तर आता मी क्लिनिंग करून स्वराजला घेऊन जाणार आहे कटिंगसाठी.
तर चला, किचन आवरलेली आहे बघू शकता, कारण त्या दिवशी स्वरा जात होती आणि मुलगी गावाला जाताना घराला मी झाडू मारत नसते, हा माझा रूल आहे. तर आता सर्व क्लीन केलेलं आहे बघू शकता. आल्या आल्या सर्व क्लीन केलं, पोछा वगैरे मारला, गॅस ओटा क्लीन केला, कपडे निरमामध्ये टाकून दिलेले आहेत, बादलीभर कपडे आहेत. हे बघा, दिसले? चल रे. आता स्वरा तर गेलेली आहे हॉस्टेलला, त्याच्यामुळे नो प्रॉब्लेम. परंतु स्वराजची उद्यापासून शाळा चालू होणार आहे. चल रे. हम्म, उद्यापासून शाळेत जातो ना, चल कटिंग करून आणू. तर उद्यापासून स्वराजची पण शाळा चालू होणार आहे, तर त्याची कटिंग वगैरे करू करून आणते. आजच त्याच्या टीचरचा फोन आलता की उद्यापासून शाळा चालू होते आणि मेसेज पण आलेला होता. पिलू चप्पल घाल, ठीक आहे. आता स्वराजचं पण रुटीन चालू होऊन जाते, मग माझं पण रुटीन व्यवस्थित चालू होऊन जाते. तर चला, आईनं पण सर्व घर वगैरे क्लीन केलं, कारण आईच्याही घरातला झाडू वगैरे सर्व मारायचा राहिला होता, सर्व बाकी होतं. आले आले आम्हाला कामाला ना. चालेल. बघा आईने आता क्लीन क्लीन केलेलं आहे, आई धुत आहे कपडे. कुठे आहे थैली?
आणि त्याच्यानंतर आता इथं मी स्वराजला कटिंगसाठी घेऊन आलेली आहे. दळण मी चक्कीमध्ये ठेवलं होतं आणि गाडीमध्ये मला पेट्रोल पण घेऊन यायचं होतं, परंतु झालेलं असं चार ते पाच दिवस गाडी बंद होती, त्याच्यामुळे ती गाडी काही चालूच होत नव्हती. तर मला स्वराजला गाडीवर बसून आणावं लागलं. दळणाची ज जे थैली होती ती पण गाडीवर लोटत लोटत मला घरापर्यंत आणावं लागलं. कसं आहे, सध्याची जी काही कंडिशन आहे ना ती खूप वाईट आहे आणि मी कशी हँडल करत आहे, कशी सहन करत आहे हे माझं मला माहिती आहे. मी आजारी आहे सध्या, मला हॉस्पिटलची खूप गरज आहे, आरामाची खूप गरज आहे, परंतु मला स्वतःसाठी वेळ नाही किंवा मी स्वतःकडे लक्ष देत नाही, त्याच्यामुळे माझी तब्येत वीक होत चाललेली आहे आणि माझी अवस्था मलाच माहीत आहे. आणि जास्तीत जास्त पस्तावा मला या गोष्टीचा येत आहे की ज्या ज्या व्यक्तीला मी आजपर्यंत माझं मानलं, आपलं मानलं ना, त्या त्या व्यक्तीने माझा फायदा उचललेला आहे. परंतु आता हे मी स्टॉप करणार आणि लोकं माझ्यासोबत जसे वागतात ना, मी सुद्धा त्यांच्यासोबत तशीच वागणार. तर फायनली स्वराजची कटिंग मी करून आलेली आहे. आईला दळण वगैरे आणून दिलेलं आहे. आई करत होती स्वयंपाक. मी सगळ्यात अगोदर स्वराजची कटिंग करून आणली होती, म्हणून स्वराजची आंघोळ वगैरे करून दिली. तो पाहत आहे टी व्ही. त्याची बॅग सकाळची काढून ठेवली, त्याचा ड्रेस काढून टाकला, शूज वगैरे सर्व काढून ठेवलेला आहे. आणि हे आहे आमचे दोन दिवसाचे कपडे.
म्हणजे ज्या दिवशी आम्ही गेलो त्या दिवसचे आणि दोन दिवसाचे सोबतचे कपडे, एवढे सर्व कामं असतात आणि मॅनेज करणं, हँडल करणं खूप कठीण जातं. माझं मला माहिती आहे, तुम्ही फक्त बघत आहे, तुम्ही इमॅजिन करा की एवढे सर्व कामं करणे किती कठीण जात असेल मला. परंतु मला स्वतःसाठी वेळ नाही आणि माझी आई पण वारंवार म्हणत आहे की जास्त तब्येत खराब झाल्यावर, तुझ्या बॉडी पेन वाढल्यावर तू हॉस्पिटलमध्ये जाशील काय. कसं आहे, शरीराचं दुखणं आहे ना ते मेडिसिनने कमी होणार आहे, परंतु मला जो ज्या मनाला वेदना लागलेल्या आहेत ना, ज्या व्यक्तीवर मी एवढा विश्वास ठेवला, ज्या ज्या व्यक्तीच्या मी गरजा पूर्ण करला, त्याच व्यक्तीने आज मला लात मारून म्हणजे स्वतःच्या आयुष्यामधून काढून ठेवलेलं आहे. आणि प्रत्येकजण माझ्या घरात, माझ्या फॅमिलीमध्ये असंच मिळालेलं आहे. तर आता सर्व आमचं आटोपलेलं होतं, आईने मस्तपैकी स्वयंपाक करून ठेवलेला होता. तर फायनली मी इथं जेवण करत आहे आणि स्वराजचं जेवण झालं आणि स्वराज डायरेक्ट वर गेला आणि वर गेल्यावर ना तो डायरेक्ट झोपून गेला, कारण तो सुद्धा प्रवासाने थकलेला होता. मस्त त्याची कटिंग वगैरे केली होती, त्याला फ्रेश वाटत होतं. तर तुम्हाला माझं मत काय वाटते ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि सध्या काही नाही तर चांगल्या कॉमेंट तरी नक्कीच करा करा.
चला तर आता दहा वाजलेले आहेत. आईनं स्वयंपाक केला, जेवण वगैरे केलेलं आहे. आणि ते आपण म्हणतो ना, आपल्या घरातली लक्ष्मी गेली ना घर सुनं सुनं होते. आणि एवढं घर सुनं सुनं झालेलं आहे. नाही तर स्वरा होती तर एवढा कल्ला हल्ला, टी व्ही चालू, टी व्हीसाठी दोघं बहीण भावाचे भांडणं. आणि मला असं वाटत होतं मी जो स्वयंपाक केला तो स्वराने खाल्ला पाहिजे, परंतु स्वराला दुकानातलंच जास्त लागत होतं, कुरकुरे हे ते. त्याच्यामुळे मग मी तिला बोलत होती की तू इथं आली तरी तू खातच नाही, मी आता तुला घ्यायलाच नाही येणार. आणि आता असं वाटते की मी तिला विनाकारण बोलली, परंतु मला पण आईच्या नात्याने मला पण वाटत होतं की तिने जेवण वगैरे केलेलं पाहिजे. कंटिन्यू दुकानातले चिप्स, कुरकुरे, क ते छोटे छोटे केक, चॉकलेट एवढी खात होती ना, म्हणजे खूप खात होती. आणि मग जे काही जेवण जात नाही बाहेरचं खाल्ल्यावर. तरी मी तिला आली तेव्हापासून एवढा खर्च केला मी तिच्या मागं, जे पाहिजे ते. तिला हे मी सांगितलं नाही की माझं पेमेंट अटकलेलं आहे, यूट्यूबचं पेमेंट आलेलं नाही आहे, एकच पेमेंट झालं, दुसरं आलं नाही. तिने म्हटलं तसं केलं मी, म्हणजे कारण कसं दोन महिन्यातून एकदाच आली म्हटलं मुलगी जाऊ द्या. आणि मग शेवटी तिला जाण्यासाठी पण पैसे नव्हते माझ्याकडे. अजून तिला ती ड्रायफ्रूटची पावडर वगैरे थोडंसं सामान घेऊन द्यायचं होतं. तिला शर्ट ते जॉकेट असते ना ड्रेसवर घालायचं, ते पण पाहिजे होतं, ते पण आम्ही बघितलं पण सापडलं नाही. तर मी ऑनलाईन ऑर्डर केलेलं आहे, मग मी तिला भेटायला जाणार तेव्हा घेऊन जाणार. तर असं आहे. आणि कसं आहे आता ना माझा प्रत्येक नात्यावरून विश्वास उडालेला आहे. ज्या ज्या लोकांना मी आपलं मानलो, ते कोणीही असो, भाऊ असो, भावजई असो, काही कोणी असो, आता मी सर्वांसोबत नाते तोडत आहे, स्वतःहून तोडत आहे. कारण कसं आहे, मी बघितलं, मी प्रत्येकाच्या सुखात दुखात साथ दिली, परंतु त्यांचं काम झालं की त्यांनी माझ्या पाठीवर लात मारलेली आहे. त्याच्यामुळं आता ना मला फक्त माझ्या दोन मुलांचा आणि आईचा विचार करायचा आणि त्यांच्याचसाठी जगायचा आहे.
आणि जे लोक म्हणतात ना की नवरा होती तर नवरा नवऱ्यासोबत भांडली त्याला शिव्या देत आहे, तर तुम्ही बघू शकता मी कोणत्याच व्हिडिओत नवऱ्याला शिव्या दिलेल्या नाही आहेत. कारण जे काही घडलेलं आहे, जे काही झालेलं आहे ते मी एक्सेप्ट केलेलं आहे. आणि राहिला लोकांचा विषय, कारण जे माझ्यासोबत घडत आहे ते मला माहिती आहे. जोक नाही आहे एक लाख कर्ज करून पडणं, त्यांच्या फोनच्या ई एम I मी भरत आहे. आणि माझ्या सासऱ्यांचा कॉल आला, जे मी उद्या परवा तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. त्याच्यामुळं मला त्या व्यक्तीचं नावही काढायचं नाही आहे. आणि जे लोक मला वारंवार तेच ते तेच ते विचारत आहे, नवरा कुठं आहे, नवरा कुठं आहे, तर प्लीज मला नका विचारू. मी तुम्हाला सांगत आहे की तो गेलेला आहे सासरी, म्हणजे माझ्या सासरी त्यांच्या ते घरी आहे, त्यांच्या आईबाबासोबत आहेत ते, ते माझ्यासोबत नाही आहे. कारण त्या व्यक्तीला घरी बसून खाणे पिणे ऐशो आरामाची जिंदगी पाहिजे, जे की मी नाही देऊ शकत. माझ्या घरात जर तो व्यक्ती राहणार तर त्याला काम करावं लागेल, घर खर्च उचलावं लागेल, मुलांची जबाबदारी घ्यावी लागेल. आणि तो व्यक्ती म्हणते मी जबाबदारी घेऊ शकत नाही, बस. त्याच्यामुळं तो व्यक्ती तिथं आहे, मी इथं आहे. आणि मी डायव्होर्स पण घेणार नाही आहे, कारण मला काही तिसरं लग्न करायचं नाही आहे. त्यामुळे मी अशीच माझी लाईफ जगणार, परंतु जगणार, ठीक आहे. तर मला कोणीही आता वारंवार तोच तो प्रश्न विचारू नका आणि प्लीज विचारू नका. मला खरंच सध्या मी एवढ्या टेन्शनमध्ये आहे ना की माझं मला माहिती आहे की मी कोणत्या परिस्थितीतून सध्या जात आहे. माझ्या स्किनवरून किंवा माझ्या डोळ्यावरून तुम्हाला समजत असणार, हे जे डोळे खोल गेलेले आहे, डार्क सर्कल झालेले आहे, असेच नाही झालेले आहे. रात्रभर मला जागरण करावं लागतं, मला झोप येत नाही, टेन्शन येतं. मुलीचं शिक्षण, मुलाचं शिक्षण, घराची जबाबदारी, कॅन्टीन लावलेली आहे, तिथं पैसा गुंतलेला आहे, सोनं गहाण आहे, अंगावर कर्ज आहे. त्याच्यामुळं मला काही कोणाचा सपोर्ट नाही आहे, भावाचा ना कोणाचा, की मला माझ्या संकटात कोणी येणार, पैसे देणार, बरोबर. फक्त मला मानसिक सपोर्ट आहे तो माझ्या आईचा. त्याच्यामुळं आणि जबाबदाऱ्या जास्त आहेत, त्याच्यामुळे मला देवाची साथ आहे. मला कोणी नाही साथ दिली तरी मला गरज नाही. मला एवढं माहिती आहे की मी प्रत्येक व्यक्तीसाठी आजपर्यंत केलेलं आहे, पुढेही करणार आहे. परंतु जो व्यक्ती आता माझ्यासोबत जसं वागत आहे मी त्याच्यासोबत तशीच वागणार आहे. आणि नाते तोडण्याचं एकच कारण की मी बघितलं माझं लेकरू दोन दहा दिवसासाठी इथं होतं, तर माझ्या लेकराला कोणी ना फराळाचं बोलावलं, मला तर बोलावलंच नाही, परंतु माझ्या मुलीला कोणीच फराळाचं बोलावलं नाही. मी अशी व्यक्ती आहे की मी प्रत्येकाला दिवाळीच्या दिवशीपासून टीका लावणं, ए बाबा फराळाचं कर, हे खा ते खा. मी नाव तर घेत नाही, पण मी सर्वांचं करते, परंतु माझं कोणीच केलं नाही. आणि माझी मुलगी येते ना, तर माझ्या मुलीला कोणी गो दोन गोड शब्द, माझी आई सोडून माझी आई सोडून माझ्या मुलीला दोन शब्द कोणी गोड पण बोलत नाही की ये बाबा कशी आहे, काय आहे, कधी आली, हॉस्टेल कसं आहे, काय आहे, असं विचारत पण नाही. मग काय करता अशी मतलबी नादी नाती ठेवून? याच्यापेक्षा तर ते लोक बरे आहेत जे माझ्या ओळखीचे नसतानासुद्धा मी त्यांच्या घरी जाते तर मला म्हणते ताई या या, बसा बसा. त्याच्यामुळे अशा नातेवाईकांना मी आता हात जोडून रामराम ठोकते आणि मी माझ्या दोन मुलांसोबत हॅपी जर्नी जगणार आहे. ठीक आहे, तर असो, thank you so much video पाहण्यासाठी. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.